गेले दहा ते बारा दिवस आपण पाहत आहोत, मंचर नगरपंचायत मध्ये प्रचाराचा अक्षरशः रणधुमाळी उडाली होती. दोन उपमुख्यमंत्री देखील या ठिकाणी मंचर नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये प्रचारासाठी आले होते. आता मतदानाचा दिवस सुरू झाला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकताय, मतदानासाठी अतिशय उत्साहाचं वातावरण आहे. सर्व मतदार हे मतदानासाठी येत आहेत. मंचर नगरपंचायत निवडणुकीसाठी आज सकाळपासून मतदार केंद्रावर मोठ्या अं, रांगाच्या रांगा लागलेल्या दिसत आहेत. सर्व लोक उत्साहामध्ये या ठिकाणी येत आहेत. महिलांपासून ज्येष्ठ नागरिक आणि तरुण मतदार सर्वांनी लोकशाहीचा उत्सव अ, अतिशय उत्साहामध्ये सहभाग घेतला आहे. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून देखील पोलीस बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. सर्व मतदान केंद्रांवर कडक चोख सुरक्षा व्यवस्था देखील ठेवण्यात आलेली आहे. या प्र- ही सर्व प्रक्रिया शांततेत सुरळीत पार पडत आहे. यासाठी प्रशासन सज्ज झालेले आहे. या निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी आणि सर्व प्रभागांमध्ये कडवी लढत होत असल्याने मतदार मतदारांमध्ये उत्सुकता शिगेला पोहोचली आहे आणि हा मतदानाचा उत्सव संध्याकाळी सात वाजेपर्यंत या ठिकाणी असा चालू राहणार आहे. या ठिकाणी सुरक्षा व्यवस्था एकदम व्यवस्थित असल्यामुळे आणि प्रशासनाने सर्व नियोजन अ, पार पाडल्यामुळे अतिशय शांततेत या ठिकाणी अ, मतदानाचं काम सुरू आहे. डॉक्टर अतुल या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी पाहू शकतोय की मतदारांची रांगच लागलेली आहे. दुपारी अतिशय उत्साहामध्ये सर्व मतदार या ठिकाणी मतदानासाठी आले आहेत. या ठिकाणी काही तरुण देखील आहेत आणि काही वयस्कर देखील आहेत. या ठिकाणी आजोबा आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात की अं, बाबा, तुम्ही आता हे किती वेळेस मतदान करायला येत आहे या ठिकाणी?
मी कमीत कमी पंधरा ते एकोणीसशे शहात्तर सत्याहत्तर पासून मतदान करतो आणि आता मोजा मग किती वर्ष झाली नाही का, सत्याहत्तर किंवा अठ्याहत्तर पासून मी करतो मतदान.
तुम्ही अ, तरुण युवकांना काय संदेश द्याल?
तरुण लोकांना हे संदेश देणार की बुवा मतदान हा आपला हक्क आहे आणि ते बजावल्याशिवाय राहायचं नाही.
या ठिकाणी अजूनही काही लोक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात की आता मंचर अ, ग्रामपंचायतचं म- अ, नगरपंचायतमध्ये रूपांतर झालंय, तुम्हाला कसं वाटतं?
योग्य आहे, विकास कामांना वाव मिळेल. अजून बऱ्याचशा नवीन नवीन गोष्टी अं, असे येतील.
या ठिकाणी एक तरुण देखील आहेत, यांच्याकडून आपण जाणून घेऊयात की आता हा तुमचा मतदानाची किती वेळ आहे आणि तुम्ही यापूर्वी अ, विधानसभा, लोकसभा या ठिकाणी सुद्धा मतदान केलेलं आहे का?
हो, मी यापूर्वी विधानसभेला, लोकसभेला केलं मतदान आणि हे नगरपंचायतीचं फर्स्ट टाइम आहे. एक्साइटमेंट आहे व नवीन पिढीसाठी काहीतरी नवीन गोष्टी होतील. बस एक्सपेक्टेशन्स आहेत खूप लोकांकडून. बघू आता काय होतं.
एकंदरीतच आपण पाहतोय की मतदारांमध्ये चांगल्या प्रकारे उत्साह दिसत आहे. A B S news, Atul Sable, Manchar, Ambegaon.